नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचे नाव आहे ALLINONE. कर्मचाऱ्यांसंबंधीच्या उपयुक्त माहितीसाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सबस्क्राईब केल्याच्यानंतर त्यापुढील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. आज आपण या व्हिडिओमध्ये काल झालेल्या मंत्रिमंडळातील निर्णय याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. चला तर बघूयात. मंत्रिमंडळ निर्णय. राज्यातील कोतवालांच्या मानधनात भरीव वाढ. कोतवालांना सेवाज्येष्ठतेनुसार 10 वर्षापर्यंत 7,500 रुपये इथपर्यंत वाढ आहे. 11 ते 20 वर्षापर्यंत 7,500 अधिक 3%, 21 ते 30 वर्षापर्यंत 7,500 अधिक 4%, 31 वर्षावरील कोतवालांसाठी 7,500 अधिक 5% इतके मानधन मिळणार आहे. 50 वर्षापेक्षा जास्त वय असलेल्या व वयोमानानुसार बढतीस पात्र असलेल्या कोतवालांना रुपये 15,000 इतके मानधन आहे. सरळ सेवेने शिपाई नियुक्तीच्या पदामध्ये कोतवालांसाठी राखीव कोटा 25% 40% वाढ करण्यात आलेली आहे. कोतवालांना राज्य शासकीय Karmachari समूह वैयक्तिक अपघात योजना, अटल निवृत्ती वेतन योजना आणि महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेचा लाभ दिला जाणार आहे. दुसरा मंत्रिमंडळ निर्णय आलेला आहे, तो आहे Palika कर्मचाऱ्यांसाठीचा. मंत्रिमंडळ निर्णय. पालिकामधील 1400 रोजंदारी Karmachari कायम होणार. राज्यातील विविध नगरपंचायत व परिषदेच्या 1416 रोजंदारीवरील कर्मचाऱ्यांना न्याय. पालिकामध्ये 11 मार्च 1993 ते 27 मार्च 2000 या कालावधीत नियुक्त कर्मचाऱ्यांना या निर्णयाचा लाभ होणार. या कर्मचाऱ्यांना पालिकेत सेवेत सामावण्यासाठी आवश्यक अस्थायी पदांची निर्मिती करणार. हा सुद्धा मंत्रिमंडळामध्ये काल निर्णय झालेला आहे.